बोंबील
Hello and welcome back to my channel. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शुक्रवार आणि सकाळचं जे डेलीचं आपलं काम असतं नेहमीप्रमाणेच माझं ते सुरू आहे. तर ही जी वेळ होती ती आहे जवळपास 8, 8:15 वाजलेले आहेत सकाळचे. आज गुड फ्रायडे होता, त्यामुळे मुलांनाही शाळेला सुट्टी आहे. माऊला तर शाळेला सुट्टी पडलेली आहे आणि राजवीरला ट्युशन होती सकाळी, तर तो गेलेला आहे ट्युशनला. त्याला टिफिन वगैरे सर्व काही मी रेडी करून दिलेलं होतं. 8ची त्याची ट्युशन होती, तर तो गेल्यानंतर मग मी इथे व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सकाळी थोडीफार घाई गडबड असते, त्याचा टिफिन वगैरे बनवायचा, नाश्ता वगैरे बनवायचा, त्यामुळे मी आज सकाळी सकाळी ना व्हिडिओला सुरुवात केली नाही. मुलांचं सर्व व्यवस्थित आवरून दिलं आणि ते गेले की मग त्यानंतर बऱ्यापैकी वेळ भेटतो आपल्याला निवांत सर्व आवरण्यासाठी. आणि जेव्हा आपण एखादं काम रेकॉर्डिंग करत करत ते करत असतो ना, तर नेहमी जो वेळ लागतो आपल्याला एखाद्या कामासाठी त्यापेक्षाही डबल वेळ आपल्या त्या कामासाठी द्यावा लागतो. त्यामुळे मग त्याचा टिफिन वगैरे बनवायलाही उशीर होऊन जातो, म्हणून मी ते काही आज रेकॉर्ड केलं नाही. सर्व त्याचं आवरून दिलं आणि त्यानंतरचं जे रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. स्वयंपाक वगैरे सर्व काही माझं आवरलेलं आहे सकाळचा, कारण त्याचा डबा द्यायचा होता आणि त्याच्यानंतरच ह्यांनाही मला डबा द्यायचा होता. यांचं जे सध्याला काम आहे ते थोडंसं लांब आहे इथून, तर मग त्यामुळे तेही डबा घेऊन जातात, तर मग त्यांचाही टिफिन बनवायचा होता. त्यामुळे स्वयंपाक मी सकाळीच लवकर आवरून घेतलेला आहे. पुदिना स्वच्छ धुवून ठेवलेला होता इथे, तर क्वांटिटी थोडी जास्त होती पुदिन्याची, त्यामुळे 2 स्टेपमध्ये मी पुदिन्याची चटणी तयार करून घेतलेली आहे. रेसिपी मी खूप वेळा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जरीही मी आज तुम्हाला सांगितलं नसलं तरी तुमच्यासोबत ती शेअर केली आहे, तुम्ही तिथे पाहू शकतात. पुदिन्याची चटणी वगैरे बनवून ठेवून दिलेली आहे. 8-10 दिवस तरी फ्रीजला स्टोअर करून ठेवली तरी ती छान अशी टिकून राहते. थोडंसं यावेळेस ना मी त्यामध्ये दही ॲड केलं आहे, त्यामुळे त्याला रंग अजून छान येतो. मटकी, वाटाणा आणि बटाटा अशी मिक्स भाजी आज मी बनवलेली आहे. सोबतच आहे चपाती. तर कुकरमध्ये बनवली होती, कारण थोडीशी घाई गडबड होती सकाळी, तर लवकर बनवायची होती. तर भाजी बनवून तयार झालेली आहे. कुकर बऱ्यापैकी थंड झाल्यानंतर मी इथे वरतून कोथिंबीर ॲड केली. त्यानंतर यांचा टिफिन वगैरेही मी रेडी केलेला आहे. आज एकच भाजी होती, त्यामुळे थोडंसं फरसाण मी दिलेलं आहे टिफिनमध्ये.
तर सर्वांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. आणि सकाळचं डेलीचं जेवढं काम असतं ते सर्व मी आवरून घेतलेलं आहे. टोटली सर्व काम आवरलेलं आहे. त्यानंतर माऊ झालेली आहे रेडी आणि मी पण तयार झालेले आहे. हो ना माऊ, आता कुठं जायचं?
माऊ आणि मी निघालेलो आहो फ्रायडे मार्केटमध्ये, बाजारामध्ये थोडीशी खरेदी वगैरे करायला. माऊचे स्कूलचा काल लास्ट डे होता. माऊला काल सुट्टी लागली कालपासून, म्हणजे काल शेवटचा दिवस होता, आजपासून सुट्टी लागली माऊला, हो ना माऊ? आणि राजवीरचे ना कालपासून पेपर सुरू झालेत. तर आज गुड फ्रायडे आहे, त्यामुळे शाळेला सुट्टी आहे, पण त्याला ट्युशन होती तर तो गेलेला आहे ट्युशनला आणि हे पण गेलेले आहेत साईडवरती आणि मी आणि माऊच आहोत दोघे घरी. आता शाळेचं काही टेन्शन नाही आहे माऊच्या, त्यामुळे माऊला मी घेऊन निघालेले आहे आता फ्रायडे मार्केटमध्ये. एरवी तिची शाळा असली ना का नाही वेळच भेटत नव्हता जायला, जरी गेलं तर मग तिच्या शाळेचा टाईम म्हणजे तिची स्कूल सुटायची 11:30ला, तर तोपर्यंत मला जाऊन रिटर्न पण यावं लागायचं. एक तासामध्येच धावपळ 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 करत सामान पण खरेदी करणं होत नव्हतं, हो ना माऊ? पण फायनली आता माऊला शाळेला सुट्टी पडली. आता टायमिंग ना झालेला आहे, 10:30 वाजलेत. आता 9:30 10 नंतर ना फार ऊनही लागायला सुरुवात होते. 10 वाजताच निघायचं होतं, पण झाला थोडासा उशीर सर्व काम आवरता आवरता. तर असो, मी आता जाते फ्रायडे मार्केटमध्ये आणि जे काही घेईल तर मग ते तुमच्यासोबत शेअर पण करेल, हो ना माऊ? थोडीशी खरेदी करून येऊया.
सस्ता आपको हर जगह नहीं मिलेगा. टेम्पर ग्लास लगवाइए मात्र 50 रुपये.
तर मी मार्केटमध्ये जाऊन आलेली आहे घरी आणि ही माऊ आत्ता जेवून बसलो होतो आम्ही, 5च मिनटं झालं आणि माऊ लगेच बॅट बॉल पण खेळायला लागली. खूप ऊन पडलेलं आहे सध्याला बाहेर, कडक उन्हाळा सुरू आहे आणि मार्केटमध्ये पण एवढी गर्दी होती का विचारू नका. फणस भेटलं मला, ह्याची भाजी बनवणार आहे संध्याकाळी, रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेल. फणसाची भाजी खूप छान बनते. 60 रुपये किलो आहे फणस, तर मी अर्धा किलो आणलेला आहे कच्चं फणस. माऊला वाटलं पिकलेलंच आहे, तर माऊ लगेच खायला सुरुवात केली होती माऊने. हे पाहे आहे फणस. त्यानंतर लसूण संपला होता तर लसूण आणला आणि बटाटे पण घेऊन आलेले आहे. बटाटे पण संपले होते माझ्याकडले. सोबतच टिकल्याचं पॉकेट, हेअरपिन वगैरे, पेन पाहिजे होते मला, पेन पण घेऊन आले. राजवीरला आता सध्याला पेपर सुरू आहेत ना, त्याला पण लागतात. तर हे सर्व साहित्य मी घेऊन आलेले आहे. हो ना माऊ? हे बटाटे माऊचं झालं उचकायला सुरू. पाणी पाणी घेतलं होतं, त्यात पाणी संपलं आता.
घरी आल्यानंतर 10-15 मिनटं आराम केला आणि त्यानंतर जे काही सामान मी घेऊन आलेले आहे ते सर्व लगेच इथे ठेवून दिलेलं आहे जागच्या जागी. असं जर ठेवून दिलं, कंटाळा केला तर मग ते बराच वेळ तसंच पडून राहतं. त्यामुळे बटाटे आहेत त्या टोपलीमध्ये ठेवले आणि फणस घेऊन आलेले होते ते पण प्लास्टिकच्या पिशवीतून इथं प्लेटीमध्ये काढून फ्रीजला ठेवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर मग अजून थोडंसं किराण्याचं सामान होतं जे यांनी आणलेलं होतं, तर तेही ठेवायचं बाकी होतं. तर म्हटलं चला या सामानासोबतच तेही आपण ठेवून देऊया. म्हणजे एकदाचं का जे काम आहेत आपले ते करून झाले की मग थोडा वेळ निवांत बसायलाही आपल्याला वेळ भेटतो. तर डब्यामध्ये मी सर्व साहित्य जे आहे ना ते ठेवून दिलेलं आहे. जास्त नाही, थोडंफार किराणा सामान होतं. त्यानंतर मग दुपारचाही वेळ होती तर माऊला थोडंसं झोपवलं आणि माझं जे बारीक सारीक काम असतं तर तेही मी करून घेतलं. जसं की मी घरच्या घरी स्टिचिंग वगैरे करते ना, तर कपडे वगैरे शिलाई करते मी, बाहेरचं नाही घेत, माझे जे असतात तेच करते. तर ते सर्व काम मी करून घेतलं होतं. आणि आता हा जो टायमिंग आहे तो आहे जवळजवळ 4:30-5 वाजलेले आहेत आणि या वेळेत मी आलेले आहे किचनमध्ये. माऊही उठलेली होती झोपेमधून. तर आता ही जी भांडी आहेत ना ती आहेत सकाळी घासलेली, तर ती सर्व मी लावून देणार आहेत. थोडीशी बेसिनमध्येही तुम्हाला शिल्लक दिसत असतील. दुपारी आम्ही घरी आल्यानंतर मी जेवण वगैरे केलं होतं, त्याची थोडीफार भांडी आहेत ती. आणि माऊचंही खाणंपिणं मध्ये आधी असं चालूच असतं, तर तिचंही आहे थोडेफार. इथे जे तांब्याचं भांडं मी ठेवलेलं आहे फिल्टरच्या खाली पाणी भरण्यासाठी, शक्यतो मी ते रात्रीच घासून त्यामध्ये पाणी भरून ठेवते, म्हणजे रात्रभर त्यामध्ये पाणी भरलं की मग सकाळी प्यायला होतं. पण काल रात्री पाणी भरायला मी विसरले होते, त्यामुळे मी सकाळी जेव्हा भांडी घासली तेव्हाच ते भांडं घासलं होतं. आणि आत्ता दुपारच्या वेळेस त्याच्यामध्ये ना पाणी भरून ठेवले, म्हणजे संध्याकाळी होईल ते प्यायला. तर आता सर्वात अगोदर ना मी इथे चहा ठेवत आहे. आज थोडासा लवकर चहा बनवणार आहे मी, एरवी 5:30च्या नंतरच बनवते, पण भूक लागल्यासारखी झालेली होती थोडीफार, तर म्हटलं चला अगोदर चहाच बनवून घेऊया. राजवीरही 4च्या दरम्यान ट्युशनमधून घरी आलेला होता.
काय झालं?
मी बिस्किट खाणार.
तू बिस्किट खाणार?
हा.
अजून दुसरं काय खायला बघ? पाव नाही खायचा तिला?
नाही, दादाला खायचे पाव.
तर एका बाजूला चहा उकळत होता तोपर्यंत दुसऱ्या बाजूला इथे वाटीमध्ये त्यांच्या दोघांसाठी ना थोडंसं दूध घेतले, सोबतच थोडे बिस्किट आणि हे जे ब्रेड्सचे केक वगैरे असतात ना ते पण घेतलेत. माऊला ते खायला नको होते, बिस्किट खायचं होतं म्हणून त्याच्यासाठी मी बिस्किट पण घेतलेलं आहे.
चहा वगैरे पिऊन झाला आणि त्यानंतर सुरुवात झालेली आहे ती म्हणजे आपली ठरलेली रोजची इव्हिनिंगची कामं. कपडे सुकलेली होती तर ती सर्व मी फोल्ड करून ठेवलेली आहेत. त्यानंतर मगाशी मी म्हटल्याप्रमाणे थोडीशी बेसिनमध्ये भांडी होती आणि चहाचीही भांडी पडली होती, तर ती सर्व भांडी पण मी घासून वगैरे काढली. म्हणजे संध्याकाळी जेव्हा मी स्वयंपाकाची तयारी वगैरे करेल ना, तर तेव्हा किचन काउंटरही माझा क्लीन असेल. माझं हे बाकीचं काम आवरेपर्यंत राजवीर आणि माऊ इथे खेळत होते. खूप सारा पसारा त्यांनी कंबेडमधून बाहेर काढून ठेवलेला खेळण्याचा, तर तो सर्व भरून आता मी इथे कंबेडमध्ये ठेवून देणार आहे, कारण मला आता संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे ना, तर झाडून वगैरे काढायचा आहे. संध्याकाळचा झाडू शक्यतो 6च्या आत करून झाला तर चांगली गोष्ट आहे. 6च्या नंतर किंवा दिवस मावळण्याच्या टायमाला ना झाडू वगैरे करू नये असं म्हणतात. घरातील बऱ्यापैकी इव्हिनिंगचं सर्वच माझं काम आवरलेलं होतं. स्वयंपाकाला अजून भरपूर वेळ होता, तर म्हटलं चला मुलांच्या केसांना ना तेल लावून घेऊया. आठवड्यातून दोनदा किंवा मग एकदा मी असं मुलांना ना तेल लावत असते, थोडा वेळ मालिश करते त्यांच्या केसांची, त्यांनाही एकदम हलकं फुलकं मस्त वाटतं. तर माऊची मालिश करून झालेली होती, तर राजवीर दादाचे केसांना मी तेल लावत आहे आणि माऊ माझ्या केसांना तेल लावत होती. त्यानंतर मग मीही माझ्या केसांना तेल वगैरे लावलं थोडंसं आणि वेणी घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तेल वगैरे लावलं ना तर शक्यतो केस व्यवस्थित बांधून ठेवायचे, म्हणजे चेहऱ्यावरती ना जास्त तेल उतरत नाही आणि केसही आपले खराब होत नाहीत. तेल मालिश करून झाल्यानंतर त्यांच्या दोघांचाही थोडासा मी अभ्यास घेतला. माऊला तर सुट्टी आहे, राजवीरचे पेपर चालू आहेत, तर त्याची रिव्हिजन वगैरे घेतली आणि त्याचे अभ्यास घेतला म्हटल्यावर मग माऊलाही लगेच अभ्यास करायची इच्छा होते, तर मग तिच्याही थोडासा मी अभ्यास वगैरे घेतला. आणि त्यानंतर आलेले आहे किचनमध्ये. आज फणसाची भाजी बनवणार आहे. आता हा जो टायमिंग आहे तो आहे बरोबर 7 वाजलेले आहेत.
Fhansachi bhaaji बनवण्यासाठी फणस जे आहे ते मी मार्केटमधून विकत आणलेलं होतं, तुमच्यासोबत ते दुपारी शेअर केलेलं आहे. तर हे जे फणस आहे ना थोडंसं चिकट असतं, आपल्याला घरी आणून त्याला व्यवस्थित असं कट करता येत नाही, त्यामुळे शक्यतो ना तिथून जिथं आपण त्याला विकत घेतो ना तिथूनच मोठ्या फोडींमध्ये कट करून घ्यायचं. आणि खूपच जास्त मोठ्या फोडी असतील तर मग घरी आल्यानंतर त्याला अजून थोड्याशा छोट्या फोडींमध्ये ना कट करायचं. फणस कट करून झाल्यानंतर कढाईमध्ये मी थोडंसं पाणी घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद पावडर टाकून अगदी 5 मिनटं ना हे उकळून घेणार आहे. जर अशा पद्धतीने थोडंसं उकळून घेतलं ना की त्याचा जो थोडासा कडवटपणा असतो तो निघून जातो आणि जो चिकटपणा आहे ना तो पण निघून जातो. आता ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला वेळ असेल तर करा, नसेल वेळ तर डायरेक्ट भाजी बनवली तरीही काही प्रॉब्लेम येत नाही. मला वेळ होता म्हणून मी अशा पद्धतीने अगदी 5 मिनटं ना हे गरम पाण्यात उकळून घेतले. आता ही जी भाजी आहे ना पूर्णपणे जसं आपण मटणाची भाजी बनवतो सेम तशीच भाजी बनते. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असू शकतात आणि बरेच जण असंही बोलतात की ही भाजी खाण्यासाठी सेम मटणासारखी लागते. तर असो, यामध्ये मटण मसाल्याचाही वापर होतो. मी खूप सारा कांदा सोबतच टोमॅटोही कट करून घेतलेला आहे. एक कांदा मी उभ्या फोडींमध्ये कट केला आहे, बाकीच्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे आणि उभ्या फोडींमध्ये कट केलेला कांदा फोडणीमध्ये परतायचा आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये मी घेतलेला आहे थोडंसं तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरे, मोहरी, दालचिनीचा तुकडा, तमालपत्र याची फोडणी केली. सोबतच थोडीशी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि जो कांदा लांबट कट करून ठेवला होता तोही ॲड केला आहे. कांदा चांगला आपल्याला गुलाबी रंगावरती ना परतून घ्यायचा आहे. हा कांदा जोपर्यंत परतत आहे तोपर्यंत आपण इकडे जो बारीक फोडींमध्ये कट करून ठेवलेला कांदा आहे त्याची ग्रेव्ही बनवणार आहोत. कांद्याची पेस्ट बनवताना त्यामध्ये मी थोडंसं अद्रक, लसूण आणि काळी मिरी आणि लवंगाही ॲड केलेले आहेत. असं जर फोडणीमध्ये डायरेक्ट टाकल्या तर मग जेवताना त्या मुलांच्या तोंडात गेलं की त्यांना ते आवडत नाही, त्यामुळे पेस्ट बनवत असतानाच मी ते बारीक करून घेतलं आहे. इकडे कांदाही गुलाबी रंगावर परतला होता तर ही पेस्ट मी ॲड केली, थोड्या वेळ परतून घेतली. सोबतच टोमॅटोचीही पेस्ट बनवली होती तीही ॲड केली आणि ठरलेले सर्व बेसिक मसाले ॲड केलेले आहेत आणि जो मटण मसाला असतो तोही ॲड केलेला आहे. माझ्याकडे इथं धने पावडर संपली होती म्हणून मी नाही ॲड केली, तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून ॲड करा. चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला 10 ते 15 मिनटं मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून चांगला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे ग्रेव्हीला चव छान येईल. आता ही ग्रेव्ही शिजण्यासाठी थोडासा वेळ लागणार होता, त्यामुळे मी विचार केला की लगेचच भाकरीही बनवून घेऊया. तर मी आज चपाती नाही बनवली, भाकरी बनवलेली आहे, कारण सकाळच्या 2 चपात्या शिल्लक होत्या.
तर मग भाकरीही बनवून झालेल्या आहेत. जे फणस आहे ते मी गरम पाण्यातून काढून घेतलेलं होतं. दुसऱ्या बाजूला आपली ग्रेव्ही छान अशी शिजलेली आहे, त्याला तेलही सुटलं होतं. तर फणस आणि ही ग्रेव्ही मी पुन्हा 5 मिनटं चांगली शिजवून घेतलेली आहे, एकजीव करून घेतलेली आहे. तर यामध्ये ना मी एक मोठ्या साईजचा बटाटा जो आहे ना सालपट काढून 4 फोडींमध्ये कट करून घेतला होता, तो ॲड केला आहे. कारण भाजी मी थोडीशी टेस्ट करून पाहिली होती, तर त्यामध्ये मसाला जो आहे तो थोडा जास्त झालेला होता, म्हणजे तिखटपणा थोडासा जास्त होता आणि मुलांना एवढं तिखट खाल्लं नसतं, म्हणून मी तो तिखटपणा कमी करण्यासाठी त्यामध्ये ना एक बटाटा ॲड केलेला होता. जेव्हा तुमच्याकडून भाजीमध्ये मसाला किंवा मीठ काहीही जास्त होईल ना, तेव्हा त्यामध्ये ना एक मोठ्या साईजचा बटाटा कट करून टाकायचा, म्हणजे ते सर्व आटोक्यात येतं. त्यानंतर इथे मी सेम त्याच कढाईमध्ये थोडंसं गरम पाणी केलेलं होतं, गरजेनुसार गरम पाणी ॲड केलं, मिक्स करून घेतलं आणि आता कुकरला झाकण लावून मी फक्त 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर मी थोडासा थंड करून घेतला आणि वरतून खूप सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे. फणसाची भाजी बनवून तयार झालेली आहे. कधी ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते. त्यानंतर यासोबत खाण्यासाठी मी दही रायताही बनवलेला होता. तर बस आता मुलांना लागलेले आहे खूप भूक आणि आता मी त्यांना जेवायला वाढणार आहे. तव्यामध्ये ना सकाळी मी जी भाजी बनवली होती ती थोडी शिल्लक होती, तर ती गरम करून घेतलेली आहे. आणि राजवीर आणि माऊ बसलेले आहे जेवायला, त्यांना दोघांना जेवायला वाढते. हे काय अजून आले नव्हते, तर मग मी यांच्यासाठी थांबले होते. तर असो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.